ही आहे मालेगाव पंचायत समिती. आता मालेगाव पंचायत समितीचा कारभार कसा चालतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. हे बघा, हा फॅन, इथं कोणी कर्मचारी नसताना फॅन सुरू आहे. त्याचप्रकारे आता तुम्हाला एक एक या पंचायत समितीची खोली दाखवतो. हे आहे रोजगार हमीची कॅबिन, रोजगार हमी विभाग. हा कॅबिनमध्ये एक MRGSचे ऑपरेटर आहेत. बाकी हे फॅन, लाईट, हे सर्व टेबल रिकामे आहेत. त्याचप्रकारे हे सर्व शेतकरी इथं कामासाठी आलेले आहेत, परंतु एकही कर्मचारी इथं उपलब्ध नाही. हे पंचायत विभाग, इथून सर्व मालेगाव तालुक्याचा कारभार चालतो. हे पाहू शकता आपण, हा फॅन चालू, हे कूलर, हे विस्तार अधिकाऱ्याच्या चेअर आणि हे कूलर पण चालू आहे. त्याचप्रकारे आता तुम्ही बघू शकता. यानंतर आता तुम्हाला दाखवतो
घरकुल विभाग.
घरकुल विभाग. घरकुल विभागात आता सध्याच्या स्थितीला एकही नाही. बसा ना मग.
बसा ना बाबा.
एकही कर्मचारी घरकुल विभागात सुद्धा हजर नाही. हा पण होता, पण हा पण बाहेर आहे. आणि इथं कॅमेरा आहे, परंतु इकडं बघण्यासाठी कोणाचाही वेळ नाही आहे. ही लाईट चालू. त्याचनंतर तुम्हाला आता दुसरी कॅबिन दाखवतो, दुसरं ऑफिस. हे सांख्यिकी विभाग. इथं जबाबदार अधिकारी असतात आणि कोणतीही सुट्टी न टाकता कुलूप लावून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे हे कृषी विभाग आणि आरोग्य विभाग दोन्ही यातच आहेत. एकही कर्मचारी हजर नाही.
फॅन चालू आहे.
आणि हे फॅन चालू आहेत, बघू शकता तुम्ही.
देवकते साहेब, काकडे साहेब.
हे बघू शकता.
कृषी अधिकारी.
कृषी अधिकाऱ्याचं कॅबिन. त्याचप्रकारे हे बघू शकता आपण, असिस्टंट म्हणजे BDOचे सहाय्यक BDO मालेगावचे श्री कंकाळ साहेब, ही यांची रूम आहे. इथं पण कोणी उपलब्ध नाही. ही चेअर सर्व खाली आणि इथं लाईट सुरू आहे.
हे टाइम भेटण्याचा आहे.
आणि त्यांना भेटण्याचा वेळ तुम्ही बघू शकता. या मालेगाव पंचायत समितीमध्ये आता हे बघू शकता तुम्ही, हा आता व्हिडिओ काढण्याचा टाईम 4 वाजायला 10 मिनटं कमी असताना सुद्धा या पंचायत समितीमध्ये एकही जबाबदारी अधिकारी इथं उपलब्ध नाही आहे. हे पाहू शकतो आपण, मालेगाव पंचायत समितीमध्ये 4 वाजायला 10 मिनटं कमी असताना तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे, सर्व कॅबिनचा, किती कर्मचारी इथं उपलब्ध आहेत आणि त्या कर्मचाऱ्याच्या कॅबिनमधल्या लाईट, फॅन चालू असताना सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम हे अधिकारी लोक करत आहेत.